नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग प्रश्नावर बोलणार आहोत. आपली श्रद्धा आपल्या कर्मांना नक्की कशी दिशा देते? म्हणजे फक्त मनापासून अगदी श्रद्धेने केलेलं काम पुरेसं आहे का, की त्याला अजून कशाची तरी जोड लागते? आज आपण Dnyaneshwari च्या एका महत्वाच्या अध्यायातून ह्याच प्रश्नांचा अ, जरा खोलवर जाऊन शोध घेऊया. आपण माऊलींच्या Dnyaneshwari तील सतरावा अध्याय पाहणार आहोत.
हो.
यात अर्जुनाने श्रीकृष्णाला एक कळीचा प्रश्न विचारलाय की जे लोक शास्त्र वगैरे बाजूला ठेवून फक्त श्रद्धेने कर्म करतात त्यांचं काय होतं?
बरोबर.
म्हणजे त्यांची श्रद्धा कुठल्या प्रकारची ठरते, सात्विक, राजसिक की तामसिक?
आणि मग त्याचा परिणाम त्यांच्या रोजच्या जगण्यावर, म्हणजे आहार, यज्ञ, तप, दानावर कसा होतो?
हो, हे सगळं आपण उलगडून पाहूया.
अगदी. आणि आपला मुख्य आधार आहे अर्थातच माऊलींची Dnyaneshwari, त्यातला हा सतरावा अध्याय. आपण थेट माऊलींच्या ओव्यांमधूनच ह्या संकल्पना समजून घेणार आहोत आणि त्यांची उदाहरणं पण माऊलींनी खूप समर्पक दिली आहेत.
आणि सुरुवातीला जी गुरुवंदना आहे,
हो हो, अप्रतिम आहे ती.
माऊलींनी श्री निवृत्तीनाथांना गणेशाच्या रूपात वंदन केलंय, ओव्या एक ते वीस मध्ये साधारण.
हो, गुरु कसा आपल्याला त्रिगुणांच्या पलीकडे नेतो, मायेतून तारतो, याचं खूप सुंदर वर्णन आहे.
आणि स्वतः मिठाप्रमाणे गुरुचरणी विरघळून गीतेचा अर्थ सांगायला सिद्ध झाल्याचं ते सांगतात. ही विनम्रता खरंच.
हो ना, खूप शिकण्यासारखं आहे. तर आजच्या आपल्या या चिंतनाचा उद्देश काय? मुख्य म्हणजे आपल्या कर्मांमागची श्रद्धा नेमकी कशी आहे, सात्विक, राजसिक की तामसिक, हे ओळखायला शिकणं.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कर्मांना नुसतं चांगलं न ठेवता त्यांना मोक्षाकडे कसं न्यायचं, त्यासाठी ओम तत्सत हे ब्रह्मनामाचं सूत्र काय आहे हे माऊलींच्या दृष्टिकोनातून समजून घेणं.
याची सुरुवात होते सोळाव्या अध्यायाच्या शेवटी, बरोबर?
हो.
जिथे श्रीकृष्ण सांगतात की बाबा काय करावं, काय टाळावं यासाठी शास्त्र हेच प्रमाण आहे.
अगदी.
आणि हे ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात एकदम गोंधळ उडतो. तो विचारतो, देवा, हे शास्त्र समजून घेणं आणि तंतोतंत पाळणं हे सामान्य माणसाला किती अवघड आहे?
बरोबर.
माऊलींनी तर काय उदाहरणं दिली आहेत, जणू काही तक्षकाच्या फण्यावरचा मणी काढणं.
किंवा सिंहाच्या नाकातला केस उपटणं.
हो, म्हणजे जवळपास अशक्यच. मग तो विचारतो, जे लोक शास्त्र वगैरे जाणत नाहीत पण मोठ्या चांगल्या माणसांचं बघून श्रद्धेने पूजा करतात, दान करतात, यज्ञ करतात, त्यांची निष्ठा म्हणजे त्यांची गती कुठली?
हां. हं.
सात्विक, राजसिक की तामसिक?
हा खूपच म्हणजे व्यवहारी प्रश्न आहे, नाही का?
अगदी रोजच्या जगण्यातला प्रश्न आहे हा.
हां. बरोबर.
आणि अनेकांच्या मनात हा येतो.
तर श्रीकृष्ण यावर उत्तर देतात की बघ अर्जुना, नुसती श्रद्धा असून उपयोग नाही.
अच्छा.
तिचं स्वरूप महत्वाचं आहे, म्हणजे ती श्रद्धा कुठल्या प्रकारची आहे.
कारण प्रत्येकाची श्रद्धा त्याच्या स्वभावातल्या मूळ गुणांवर अवलंबून असते, सत्व, रज किंवा तम.
हो हो.
माऊली एक छान उदाहरण देतात पहा. पाणी स्वतः चवही नसलं तरी.
हो, ज्या भांड्यात जाईल तसं होतं.
अगदी. मद्याच्या भांड्यात गेलं तर अपेय, मिऱ्याच्या वेलीवर चढलं तर तिखट, उसात गेलं तर गोड.
वाह.
तसंच श्रद्धेचं आहे. जसा माणसाचा मूळ स्वभाव तशी त्याची श्रद्धा बनते. आणि मग श्रीकृष्ण एक महत्वाचं वाक्य सांगतात, हा पुरुष श्रद्धामय आहे.
म्हणजे?
म्हणजे ज्याची जशी श्रद्धा असेल तसाच तो असतो. श्रद्धाच आपलं स्वरूप ठरवते एक प्रकारे.
मग ही श्रद्धा ओळखायची कशी? म्हणजे माझी श्रद्धा सात्विक आहे की राजसिक, हे कसं कळणार?
श्रीकृष्ण उपासनेवरून हे स्पष्ट करतात. म्हणजे आपण कुणाची उपासना करतो यावरून श्रद्धेचा प्रकार कळतो. सात्विक लोक देवांची पूजा करतात, म्हणजे विधायक चांगल्या शक्तींची.
अच्छा.
राजसिक लोक यक्षराक्षसांची, म्हणजे ज्यांच्यात तीव्र कामना आहेत, सत्ता आहे अशा शक्तींची.
हम्म.
आणि तामसिक लोक ते भूतप्रेतांची पूजा करतात, विनाशकारी शक्तींची, अनेकदा स्मशानात हिंसक पद्धतीने.
बापरे.
पण इथे एक महत्वाचा मुद्दा श्रीकृष्ण सांगतायत, सात्विक श्रद्धेचं महत्त्व खूप आहे.
का?
कारण जरी शास्त्राचं ज्ञान नसलं तरी या सात्विक श्रद्धेमुळे मोठ्या सत्पुरुषांच्या आचरणाचं अनुकरण करून मोक्षाचा मार्ग सोपा होतो.
अच्छा, म्हणजे कॉपी केली तरी चालते, पण चांगल्या गोष्टीची.
हो, तसंच काहीसं. माऊली उदाहरण देतात, जसं एकाने लावलेल्या दिव्यावरून दुसरा आपला दिवा लावू शकतो किंवा एकाने बांधलेल्या घरात दुसरा आश्रय घेऊ शकतो.
हो हो. बरोबर.
तसंच सात्विक श्रद्धा ठेवून सत्पुरुषांच्या मार्गावर चालल्याने उद्धार होतो, जरी शास्त्र कळलं नाही तरी.
पण मग जे उलटं करतात त्यांचं काय? म्हणजे जे शास्त्र वगैरे मानत नाहीत, दांभिक आहेत, अहंकारी आहेत, स्वतःच्या कामनांसाठी स्वतःला आणि कधीकधी इतरांनाही त्रास देतात, असं घोर तप करतात.
हो. अगदी. हो, माऊली म्हणतात काही जण पंचाग्नी साधन करतात, शरीराला उगाच कष्ट देतात किंवा दुसऱ्याचा नाश व्हावा म्हणून तप करतात. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की हे लोक आसुरी वृत्तीचे आहेत. ते केवळ स्वतःच्या शरीरालाच नाही तर आत वसलेल्या परमात्म्याला, म्हणजे पर्यायाने श्रीकृष्णालाच त्रास देतात.
अरे देवा.
माऊली तर म्हणतात अशा लोकांचं नाव पण घेऊ नये, त्यांच्याकडे ढुंकूनही पाहू नये.
इतकं?
हो, फक्त त्यांचा त्याग कळावा म्हणून त्यांच्याबद्दल नाईलाजाने बोलावं लागतंय असं माऊली म्हणतात.
म्हणजे तामसिक वृत्ती किती निरर्थक आहे हेच यातून दिसतं.
बरोबर. आता येतो पुढचा महत्वाचा भाग.
हो, हा तर रोजच्या जीवनाचा भाग आहे.
आणि आपली श्रद्धा आणि स्वभाव घडवण्यात आहाराचा खूप मोठा वाटा आहे असं श्रीकृष्ण सांगतात.
अच्छा.
हो, कारण जसा आहार तशा शरीरातले धातू बनतात, तसं मन बनतं.
म्हणजे इथेही तीन प्रकार असणार, सात्विक, राजसिक, तामसिक.
अगदी बरोबर. पहिला सात्विक आहार. हा कसा असतो तर आयुष्य, सत्वगुण, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारा.
म्हणजे काय काय येतं यात?
रसरशीत, स्निग्ध म्हणजे पोषक अर्थाने तेलकट नव्हे, शरीरात टिकणारा आणि मनाला आवडणारा.
उदाहरणार्थ?
मधुर, सुवासिक, योग्य पिकलेला, मऊ. माऊलींच्या शब्दात सांगायचं तर आंगे साने परिणामे थोरू, जेवी गुरुमुखींचे अक्षर.
ओ वा, काय सुंदर ओवी आहे. म्हणजे?
म्हणजे दिसायला अगदी साधं, पण त्याचा परिणाम खूप मोठा, जसं गुरुचं एखादं वाक्य.
बरोबर. हा आहार प्रकृतीला आणि मनाला शांत, स्थिर ठेवणारा असतो. आणि मग याच्या उलट राजसिक आहार.
हो, राजसिक आहार म्हणजे कडू, आंबट, खारट, अतिउष्ण, तिखट, रुक्ष आणि दाह करणारे पदार्थ.
म्हणजे जे चटकदार लागतं ते सगळं?
बऱ्याचदा. पण हे खाल्ल्याने काय होतं तर दुःख, शोक आणि रोग.
अरे बापरे.
माऊलींनी याचं वर्णन जरा विस्ताराने केलंय. काळूकूट विषासारखं कडू, चुन्यापेक्षा जास्त जाळणारं आंबट, अतिखारट, जणू आगच गिळली असं उष्ण.
बस करा, ऐकूनच त्रास होतोय.
शस्त्रासारखं टोचणारं तिखट, राखेसारखं कोरडं. असा आहार जिभेला क्षणभर चांगला वाटेल, पण तो मनाला चंचल करतो आणि शरीराला आजार देतो.
आणि तिसरं तामसिक आहार, हा कसा असतो?
हा तर सगळ्यात वाईट. तामसिक आहार म्हणजे शिळं, म्हणजे साधारण एक प्रहर उलटून गेलेलं, नीरस, दुर्गंधीयुक्त, आदल्या दिवशीचं, उष्ठ आणि अपवित्र अन्न.
अच्छा.
माऊली यात अजून भर घालतात, कुजलेलं, अर्धवट शिजलेलं, करपलेलं, किडलेलं, घाण वास सुटेपर्यंत थांबून खाल्लेलं.
काय आहे हे?
इतकंच नाही, तर जे खाऊ पिऊ नये म्हणजे निषिद्ध पदार्थ, त्यांची आवड धरणं हेही तामसिकच.
म्हणजे दारू, मांस वगैरे?
हो, ज्या गोष्टी शास्त्राने किंवा आरोग्याच्या दृष्टीने निषिद्ध मानल्या आहेत त्या. हा आहार केवळ शरीरालाच नाही तर बुद्धीलाही जड आणि मलिन करतो. तात्काळ पाप आणि दुःख देतो असं म्हटले.
म्हणजे आपला आहार खरंच आपल्या वृत्तीचा आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
मग आहाराप्रमाणेच यज्ञ, म्हणजे आपण जी कर्म करतो, ती सुद्धा अशीच त्रिगुणात्मक असणार?
हं. नक्कीच. यातही तीन प्रकार आहेत. सात्विक यज्ञ कसा असतो तर फळाची अपेक्षा न ठेवता शास्त्रानुसार केवळ हे माझं कर्तव्य आहे या भावनेने केलेला.
म्हणजे निस्वार्थपणे केलेला.
हो, त्यात अहंकार नसतो, तो फक्त स्वधर्म म्हणून केला जातो, सर्व विधी व्यवस्थित पाळून.
आणि राजसिक यज्ञ?
राजसिक यज्ञ फळाच्या उद्देशाने केलेला असतो, म्हणजे स्वर्ग मिळावा, लोकांमध्ये मान मिळावा.
किंवा दिखाऊपणासाठी.
बरोबर, दांभिकपणाने केलेला, तो लोकांना दाखवण्यासाठी असतो जास्त.
आणि तामसिक?
तामसिक यज्ञ म्हणजे ज्यात काहीच ताळमेळ नाही, विधिहीन, अन्नदान नाही, मंत्र नाही, दक्षिणा नाही.
श्रद्धा तर नाहीच नाही.
अगदी, श्रद्धा तर मुळीच नाही. हट्टाने मनात येईल तसा केलेला.
तो यज्ञ नसून फक्त देखावा किंवा हट्ट असतो.
ठीक आहे. आता तप. तप म्हणजे नक्की काय? फक्त शरीराला कष्ट देणं, उपवास करणं?
नाही नाही, तेवढंच नाही. श्रीकृष्ण तपाचे तीन प्रकार सांगतात: शारीरिक, वाचिक आणि मानसिक.
अच्छा, तीन प्रकार आहे.
हो. शारीरिक तप म्हणजे काय? तर देव, द्विज म्हणजे ज्ञानी, विद्वान, ब्राह्मण, गुरुजन आणि वडीलधारी माणसे यांचं पूजन करणं. त्याचबरोबर पावित्र्य राखणं, सरळपणा ठेवणं, ब्रह्मचर्य पाळणं आणि अहिंसा.
माऊलींनी यात अजून काही भर घातली आहे का?
हो, माऊली यात भर घालतात. तीर्थयात्रा करणं, सेवा करणं, आईवडिलांची सेवा, गुरुसेवा, इंद्रियांवर ताबा ठेवणं आणि भूतदया म्हणजे सर्व प्राणीमात्रांवर दया करणं, हे सगळं शरीराने करायचं तप आहे.
आणि वाचिक तप म्हणजे बोलण्याचं तप?
बरोबर. वाचिक तप म्हणजे असं बोलणं जे दुसऱ्याला टोचणार नाही, उद्विग्न करणार नाही.
म्हणजे गोड बोलणं?
गोड, पण सत्य, प्रिय आणि हिताचं असावं. उगाच खोटं बोलून गोड बोलायचं नाही. तसंच स्वाध्याय म्हणजे शास्त्रांचं पठण, चांगलं वाचन, चिंतन आणि नामस्मरण करणं, हेही वाचिक तप आहे.
माऊली म्हणतात, असं बोलणं परिसासारखं किंवा अमृतासारखं असावं.
काय छान उपमा आहे.
आणि मग तिसरं मानसिक तप. हे सगळ्यात कठीण वाटतं मला.
हो, असतं कठीण, पण तेच खूप महत्वाचं आहे. मानसिक तप म्हणजे मनाची प्रसन्नता, शांतपणा, सौम्यता. मौन पाळणं इथे नुसतं न बोलणं नाही, तर मनातली वायफळ बडबड थांबवणं, अंतर्मौन साधणं जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
आत्मसंयम ठेवणं आणि भावशुद्धी म्हणजे मनात कपट, द्वेष नसणं.
माऊलींनी याचं वर्णन कसं केलंय?
खूप सुंदर. ते म्हणतात, मानसिक तप साधलेलं मन कसं असतं, तर लाटा नसलेल्या सरोवरासारखं शांत, ढग नसलेल्या आकाशासारखं निर्भ्र किंवा साप नसलेल्या चंदनवनासारखा निर्भय.
वा!
म्हणजे मन पूर्ण स्थिर, शांत, संकल्प विकल्पांपासून मुक्त झालेलं.
मग हे तीन प्रकारचे तपसुद्धा गुणानुसार वेगळे असतील, सात्विक, राजसिक, तामसिक.
अगदी. सात्विक तप म्हणजे फळाची कोणतीही अपेक्षा न ठेवता पूर्ण श्रद्धेने केलेलं हे तिन्ही प्रकारचं तप, शारीरिक, वाचिक आणि मानसिक.
त्यात दिखावा नसतो.
अजिबात नाही. ते फक्त आत्मशुद्धीसाठी केलेलं असतं. राजसिक तप कशासाठी करतात? तर लोकांकडून मान मिळावा, सत्कार व्हावा, पूजा व्हावी म्हणून किंवा निव्वळ दांभिकपणाने केलेलं असतं.
म्हणजे ते अस्थिर आणि दिखाऊ असतं.
बरोबर, चंचल आणि अस्थिर, त्यात खरी तळमळ नसते. आणि तामसिक तप?
हे तर नावावरूनच कळते.
हो, तामसिक तप म्हणजे मूर्ख हट्टाने स्वतःला उगाच त्रास देऊन केलेलं किंवा दुसऱ्याचा विनाश व्हावा, वाईट व्हावं यासाठी केलेलं तप.
हे तर भयंकर आहे.
नक्कीच, हे तप नसून विकृती आहे.
आणि शेवटचा मुद्दा म्हणजे दान. याचे पण असेच तीन प्रकार आहेत का?
हो, दानाचेही तीन प्रकार सांगितले आहेत. पहिलं सात्विक दान. हे कसं असतं, तर दान देणं हे माझं कर्तव्य आहे या भावनेने दिलेलं.
म्हणजे परत काहीतरी मिळेल ही अपेक्षा न ठेवता.
अगदी. परतफेडीची कोणतीही अपेक्षा न ठेवता योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीला दिलेलं दान.
योग्य देश, काळ, पात्र बघणं महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं. माऊली तर म्हणतात की योग्य देश, काळ, पात्र आणि शुद्ध द्रव्य म्हणजे दान द्यायची वस्तू किंवा पैसा यांचा योग जुळून येणं हेच मोठं भाग्य आहे.
म्हणजे दान देताना खूप विचार करायला हवा. मग राजसिक दान कसं असतं?
राजसिक दान म्हणजे एकतर उपकाराची परतफेड म्हणून दिलेलं.
म्हणजे तू मला मदत केलीस म्हणून मी तुला देतोय असं.
हो, किंवा काहीतरी फळ मिळावं या उद्देशाने, माझं नाव व्हावं, पुण्य मिळावं वगैरे. आणि महत्वाचं म्हणजे ते देताना मनातून कुरकुरूत, कष्टाने दिलेलं दान, त्यात ती सहज आनंदी भावना नसते.
आणि तामसिक, हे तर अजूनच वाईट असणार.
हो, तामसिक दान म्हणजे अयोग्य ठिकाणी दिलेलं. उदाहरण, जुगारासाठी किंवा व्यसनासाठी पैसे देणं. अयोग्य वेळी दिलेलं, अपात्र व्यक्तींना दिलेलं.
आणि देताना सत्कार न करता उलट अपमान करून.
बरोबर, सत्कार न करता तिरस्काराने दिलेलं दान, हे दान देण्यापेक्षा न दिलेलं बरं असं म्हटलंय.
ठीक आहे, म्हणजे आपली श्रद्धा, आहार, यज्ञ, तप, दान हे सगळं सात्विक असावं हे तर स्पष्ट झालं. पण मग एवढं करणं पुरेसं आहे का मोक्षासाठी, की यात अजून काही गुपित आहे?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. श्रीकृष्ण येथेच एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे येतात. ते सांगतात की केवळ सात्विक कर्म करणं ही पहिली पायरी झाली, चांगली गोष्ट आहे. पण त्या कर्माला बंधनातून सोडवून मोक्षाकडे नेण्यासाठी एका विशेष सूत्राची, एका शिक्क्याची गरज आहे.
शिक्का म्हणजे?
हो, माऊली म्हणतात, सोनं कितीही शंभर नंबरी असलं तरी
त्यावर राजाचा शिक्का असेल तरच ते व्यवहारात चालतं.
अगदी. किंवा पाणी कितीही शुद्ध असलं तरी गंगेसारख्या तीर्थाचा संबंध आला की ते पवित्र होतं.
बरोबर.
तसंच आपलं सात्विक कर्म कितीही चांगलं असलं तरी त्याला एका विशेष नावाची जोड लागते, तेव्हा ते मोक्षदायक ठरतं.
आणि ते विशेष नाव म्हणजे ओम तत्सत.
अगदी बरोबर. ओम तत्सत हे परब्रह्माचं त्रिविध म्हणजे तीन अक्षरी नाव आहे, वेदांनी सांगितलेलं.
याच नावाने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्याची ताकद मिळाली असं माऊली म्हणतात.
हो, ओम तत्सत ही तीन अक्षरं. पण गंमत अशी आहे की नुसतं हे नाव माहीत असून चालत नाही.
अच्छा,
त्याचा विनियोग म्हणजे ते वापरायचं कसं हे कळायला हवं, नाही तर उपयोग नाही.
म्हणजे नुसतं नाव माहीत असून उपयोग नाही, ते वापरायचं कसं हे महत्वाचं.
नेमकं हाच मुद्दा आहे. माऊली खूप मार्मिक उदाहरणं देतात पहा. कापराचे सुंदर दागिने आहेत, पण ते घालता येत नाहीत.
किंवा तांदुलियासमोर पंचपक्वान्न आहेत, पण त्याला घास भरवता येत नाही.
बरोबर.
दिवा आहे, पण तो पेटवता येत नाही.
हम्म.
तसंच ओम तत्सत हे ब्रह्मनाम माहीत असून आणि आपण सात्विक कर्म करत असूनही त्याचा योग्य वापर माहीत नसेल तर ते कर्म मोक्षदायक ठरत नाही, ते नुसतंच कर्म राहतं.
मग हा वापर करायचा कसा या तिन्ही अक्षरांचा?
श्रीकृष्ण सांगतात, पहिलं अक्षर ओम याचा उच्चार कर्माच्या सुरुवातीला करायचा.
का?
ओंकार म्हणजे ब्रह्माचं प्रतीक आहे, परब्रह्माचं मूळ रूप. त्याच्या उच्चाराने कर्माला सुरुवात करताना ते कर्म निर्विघ्नपणे सुरू होतं आणि त्याला एक प्रकारे ब्रह्माचं अधिष्ठान लाभतं.
म्हणजे ते कर्म साधं राहत नाही, त्याला एक पावित्र्य येतं.
अगदी, त्याला एक वेगळी उंची प्राप्त होते.
आणि दुसरं अक्षर?
तत्.
तत्.
याचा उपयोग कर्माचं फळ समर्पण करताना करायचा.
समर्पण.
म्हणजे?
तत् म्हणजे ते परब्रह्म. कर्माचं फळ मिळतं तेव्हा मनात असा भाव आणायचा की हे कर्म आणि त्याचं जे काही फळ आहे ते त्या परब्रह्माला समर्पित असो, माझं यात काही नाही.
न मम, माझं नाही.
बरोबर, न मम. याने काय होतं तर फळाची आसक्ती सुटते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी करता, मी हे केलं हा अहंकार गळून पडतो.
आणि कर्माचं बंधन इथेच तुटायला लागतं.
अगदी, कारण आसक्ती आणि कर्तेपणा हेच बंधनाचे मूळ आहेत.
आणि शेवटचं अक्षर सत, याचा उपयोग कधी करायचा?
सत याचा उपयोग कर्माच्या शेवटी करायचा.
शेवटी?
हो.
म्हणजे कर्म पूर्ण झाल्यावर?
हो. आता सत म्हणजे काय तर अस्तित्व, सत्य, चांगलं, शुभ, प्रशस्त. हे अक्षर काय करतं तर कर्ता आणि त्याचं जे ब्रह्मार्पण बुद्धीने केलेलं कर्म आहे यांच्यातलं द्वैत संपवून एकरूपता आणतं.
अच्छा.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्मात आपल्याकडून नकळत काही उणीव राहिली असेल, काही दोष, काही व्यंग राहिलं असेल, तर हा सत शब्द ते दोष नाहीसे करून त्या कर्माला परिपूर्ण आणि शुभ बनवतो.
हो, राहू शकतं की. अरे वा.
म्हणजे हे तर फिनिशिंग टच आहे.
अगदी.
माऊली म्हणतात हा सतचा स्पर्श म्हणजे जणू परिसाचा स्पर्श, ज्यामुळे लोखंडाचं सोनं होतं, किंवा गंगेची भेट, ज्यामुळे सामान्य पाणी तीर्थ बनतं, किंवा अमृताचा वर्षाव.
काय सुंदर कल्पना आहेत.
या सत शब्दामुळे ते कर्म निर्दोष आणि ब्रह्मरूप होतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ओमने कर्माला सुरुवात करायची, तत्ने फळासकट ते ब्रह्माला अर्पण करायचं आणि सत म्हणून ते कर्म परिपूर्ण आणि शुभ आहे याची खात्री करायची.
अगदी सोप्या शब्दात तसंच.
हे त्रयक्षरी नाम म्हणजे नुसते शब्द नाहीत, ते साक्षात ब्रह्म आहे. आणि याच्या श्रद्धायुक्त आणि योग्य विनियोगाने केलेलं कोणतंही सात्विक कर्म, मग ते लौकिकदृष्ट्या पूर्ण झालेलं असो वा काही कारणाने अपूर्ण राहिलेलं असो, ते ब्रह्मरूप होतं.
आणि ते कर्त्याला बंधनात अडकवत नाही?
नाही, उलट ते मोक्षाला कारणीभूत ठरतं.
आणि जर ही श्रद्धा नसेल तर, म्हणजे ओम तत्सत्वर श्रद्धा नसेल किंवा त्याचा असा विनियोग केला नाही तर, नुसतंच सात्विक कर्म केलं तर?
तर ते सगळं व्यर्थ आहे, असं श्रीकृष्ण अगदी स्पष्टपणे सांगतात.
व्यर्थ.
हो. या ब्रह्मनामावर श्रद्धा न ठेवता किंवा त्याचा योग्य विनियोग न करता केलेला यज्ञ, दान, तप किंवा इतर कोणतंही कर्म ते असत म्हटलं जातं.
असत म्हणजे?
म्हणजे ते अस्तित्वातच नाही, निरर्थक आहे, नॉन एक्झिस्टंट.
हो.
त्याने ना या जगात काही फायदा होतो ना परलोकात. फक्त शीण, फक्त कष्ट वाया जातात.
बापरे, इतकं?
हो. माऊली त्याची तुलना कशाशी करतात पहा. खडकावर कितीही पाऊस पडला तरी काय उपयोग? राखेत कितीही चांगलं तूप ओतलं तरी ते हवन नाही. सावलीला मिठी मारून क्या मिळणार? आकाशाला चापट मारण्याचा प्रयत्न करणं.
किंवा तूच म्हणजे कोंडा कांडत बसणं.
बरोबर. किंवा खापराचं नाणं बाजारात चालणार नाही.
म्हणजे हे सगळं जसं निरर्थक आहे,
तसंच श्रद्धेशिवाय आणि ओम तत्सतच्या विनियोगाशिवाय केलेलं मोठ्यातलं मोठं कर्मसुद्धा निरर्थक आहे.
कर्माला ओम तत्सतच्या माध्यमातून ब्रह्माशी जोडण्याची प्रक्रिया ही त्याहून महत्वाची आहे.
अगदी बरोबर. आज आपण माऊलींच्या Dnyaneshwari तून हेच पाहिलं. आपली श्रद्धा, आपला आहार, आपली कर्म, यज्ञ, तप, दान हे सगळं त्रिगुणांनी कसं प्रभावित होतं.
हम्म.
आणि केवळ सात्विक असणं ही पहिली पायरी आहे, पण ती पुरेशी नाही.
त्याला ओम तत्सतची जोड हवी.
हो, त्या सात्विक कर्माला ओम तत्सत या ब्रह्मनामाच्या श्रद्धायुक्त विनियोगाची जोड मिळाली तरच ते कर्म बंधनाऐवजी मोक्षाचं साधन बनतं.
माऊली अध्यायाच्या शेवटी सांगतात की हे सगळं ऐकून अर्जुन कसा आनंदित झाला, स्वानंदात हरपून गेला.
हो.
आणि संजय धृतराष्ट्राला म्हणतो की अर्जुनामुळेच आपल्याला हे गुह्य ज्ञान कळलं, त्याचे किती उपकार आहेत आपल्यावर.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर मला वाटते एक विचार नक्की मनात येतो.
कोणता?
तू काय असतो?
बरोबर.
आपली श्रद्धा नकळतपणे सात्विक असते की राजसिक की तामसिक? आपण कधी विचार करतो का याचा?
नाही करत सहसा.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या कर्मांना त्यागाची, समर्पणाची, ओम तत्सतच्या जाणीवेची जोड देण्याचा आपण प्रयत्न करू शकतो का?
अगदी रोजच्या कामांना सुद्धा.
हो, का नाही? जेणेकरून आपलं रोजचं जगणंच एक साधना, एक यज्ञ बनेल. ते केवळ कष्ट किंवा कर्तव्य राहणार नाही.
खरंय, यावर नक्की विचार करायला हवा.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.